नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. आज आम्ही मामाच्या गावी गेलेलो आहे ते एक स्पेशल कारणासाठी, कारण का आज आहे म्हसोबाची यात्रा. तर त्यासाठी पूर्वतयारीसाठी आम्ही आहे ना भल्या पहाटे तीन वाजता उठलेलो आहे, कारण का थोडा आधी आम्हाला पूर्वतयारी करायची होती, भाकरी करायच्या होत्या थोड्याफार. तर इथे बघा मम्मी आणि आधी आहे ना चुलीला हळदी कुंकू लावलं होतं. घरात कुठलीही जत्रा किंवा कुठलाही कार्यक्रम असेल ना तर चुलीला किंवा गॅसला आधी हळदी कुंकू लावूनच केलं जातं. तर आम्ही आहे ना टोटल सहा जणी होतो, आजी, मामी, मम्मी आणि मी आणि मामाच्या दोन मुली. तर असे मिळून सहा जणींनी आम्ही प्रत्येक जणीने दहा पंधरा भाकरी करायचं ठरवलं होतं. म्हणजे तिथे गेल्यावरती आहे ना पटकन आपलं उरकता येईल, कारण काय ना जर तुम्ही म्हसोबाला रुईच्या म्हसोबाला गेला असाल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघा मम्मी, मामी सगळ्या मिळून इथे चुलीवरती दोन चुली पेटवलेल्या आहेत, त्या चुलीवरती भाकरी करतायत आणि आम्ही घरामध्ये मामाच्या मुली आणि मी भाकरी करून घेतल्या. तर आहे ना भाकरी झाल्यानंतर आम्ही पटकन आवरायला घेतलं. तर श्रीषा उठली होती आणि हे बघा दादा झोपल्या म्हणून श्रीषाने आहे ना दादाला उठवत होती. तर त्यानंतर आहे ना वेळ न घालवता आम्ही पटकन आवरलो, सगळं आहे ना जे सामान लागतंय ते गाडीत ठेवलं आणि लगेचच निघालो. आणि आहे ना तिथे भांडगावला किंवा रुईच्या म्हसोबाला आहे ना तिथे काय माहिती आहे का जागा पकडावी लागते.
कुठं जागा पकडली?
त्यासाठी आहे ना स्वरूपचे पप्पा आधीच गेले होते सात वाजता सकाळी, कारण का ऊन वगैरे लागू नये म्हणून. आणि बाबा देखील मुंबईवरून आले होते कार्यक्रमासाठी, त्यामुळे श्रीषाला हा कन्फ्यूज झाली होती पप्पांकडे जाऊ की मामांकडे जाऊ.
स्वरूपला घ्या.
आणि हे बघा त्यांनी ना छान अशी जागा पकडली होती झाडाखाली, कारण काय ना दिवसभर कार्यक्रम असतो, सगळे गेस्ट पाहुणे सगळे येणार आहेत, त्यामुळे ना छान अशी जागा पाहिजे जेवण बनवायला आणि जेवायला देखील. त्यामुळे मस्तपैकी छान जागा पकडलेली. आणि त्यानंतर एक एक जण सगळे यायला लागले. तर सर्वप्रथम माझे सासू सासरे आणि सगळे माझे घरचे मंडळी आले होते. तर चला मग पुढे बघूया आपण. आता सगळे आल्यानंतर आहे ना लगेचच कार्यक्रमाला सुरुवात केली, जसं मोठ्यांनी सांगितलं त्याप्रमाणे. कारण का ना मी लहानपणी रुईच्या म्हसोबाला गेली होती एक वीस वर्षापूर्वी, त्यामुळे मला आता एवढंसं असं आठवत नव्हतं. आणि मग जसं त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही तस तसल्या तिथल्या रीती किंवा रिवाज आहेत ते केलं.
असं इथं आलं पाहिजे बरं. नको ग, थंडी वाजल. ए मम्मी, सर्दी होईल. चला बस. तर आहे ना मंदिरातनं पाया पडून आलो होतो आणि तिथे नदी आहे, त्या नदीमध्ये आहे ना आपण आंघोळ करायची किंवा हातपाय धुवायचे होते. थंडी होती त्यामुळे हातपायच धुतले. आणि आईंनी आहे ना घरची पपई आणली होती आणि एवढी गोड होती, त्यामुळे ना सगळ्यांना भूक लागली होती. आणि इथे स्वरूपचे कझन देखील आले होते, त्यामुळे ना बघा श्रीषाला, स्वरूपला आणि स्वरूपच्या कझनला सगळ्यांना आहे ना मी पपई दिली होती, कारण का भरपूर मोठी होती. आणि इथे श्रीषा बघा कशी आपल्या दादाबरोबर छान खेळते. आणि तिथे ना लगेचच आम्ही आधी थोड्या भाकऱ्या करून आणल्या होत्या, कारण का ऐनवेळी कमी पडायला नको. आणि इकडे मामींनी लगेचच चूल पेटवली होती आणि इथे लगेच भाकरी करायला घेतल्या होत्या. आता भाकरी करतायत तोपर्यंत आहे ना इथे बाकी कांदा वगैरे कट करत होते. आणि तेवढ्यातच आहे ना माझ्या लाडक्या नणंदबाई आल्या होत्या, तर मी त्यांना पाणी दिलं, कारण का दुसरं काही चहा वगैरे देता येत नव्हतं. म्हटलं बरेच वेळ त्यांनी ट्रॅव्हलिंग करून आले होते दोन तीन तास. म्हटलं ताई पाणी घ्या आणि थोडा वेळ बसा, मग सावली होती. मग ताई बसला थोडा वेळ होती आणि मग आम्ही पुढची तयारी करायला घेतली. तर इथे बघा सगळे मिळून आहे ना काय ना काय काम करतात आणि एवढं फटाफट सगळे करत होते. आणि तेवढ्यातच मामा आले होते आणि आजची ही पूर्ण रेसिपी आहे ना माझ्या मामांनी केलेली आहे. म्हणजे माझे ताणा मामा, उमेश मामा आणि माझे मामा ह्यांनी पूर्ण असं मटणाचा पूर्ण जो रस्सा आहे किंवा जेवण आहे मटणाचं ते त्यांनी केलेले आहे. त्यांनी आहे ना मी दोन दिवसापूर्वी आहे ना माझे जे उमेश मामा आहेत ते एकदम परफेक्ट बनवतात. शंभर लोकांचं जेवण त्यांनी बनवलं होतं आणि एवढं टेस्टी झालं होतं ना. तर इथे बघा सगळ्यात आधी आहे ना मटण कट वगैरे करून घेतलं होतं, स्वच्छ धुतलं, किती तेल लागतं, किती पाणी वगैरे सगळं त्यांनी एकदम परफेक्ट, मीठ मसाले अगदी परफेक्ट झालं होतं.
कुठं असलं तर एखादं बघायचं.
तर इथे आहे ना आधी तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर तेलामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. मामांच्या गावी आहे ना दरवर्षी यात्रा असते आणि जेवण आहे ना बोकडाचंच असतं, त्यामुळे आहे ना त्यांना आहे ना एकदम परफेक्ट अंदाज होता. किती म्हणजे सगळं प्रमाण वगैरे त्यांनी आधीच लिहून दिलं होतं आणि अगदी परफेक्ट केलं होतं आणि सगळ्यांनी त्यांच्या जेवणाचं कौतुक केलं होतं. तर हे बघा मटण वगैरे बारीक सगळे कट करत होते, तोपर्यंत आहे ना तेल टाकून आहे ना तेलामध्ये कांदा छान असा परतून दिला. तर इथे ना कांदा जास्त प्रमाणात होता, त्यामुळे ना थोडा वेळ लागत होता परतायला आणि तोपर्यंत सगळ्यांनी इथे बारीक कट करून घेतलं आणि मॅरिनेशन करायला घेतलं होतं. त्यामुळे मॅरिनेशन करताना हळद मीठ टाकून घेतली होती. तर तिकडे गेल्यावरती आहे ना तीन चार चुली मांडल्या होत्या. एकीकडे भाकरी चालू होत्या, एकीकडे चिकन देखील होत होतं की ज्यांना मटण खायचं नाही ते चिकन खाऊ शकतात. आणि इथे मटणाची तयारी चालू होती. तर इथे सगळ्यांनी मिळून छान असं मटणला कट केलं, बारीक बारीक कट केलं आणि त्यानंतर हळद मीठ लावली आणि कांदा परतल्यानंतर तेलामध्ये मटण शिजायला घातलं. खरं तर हा कार्यक्रम जरी एका दिवसाचा असला तरी त्याची पूर्वतयारी करायला आहे ना चार पाच दिवस लागले होते. त्यामुळे बरंच सगळ्यांनी मेहनत केली होती. आजी, मामा, मामी सगळ्यांनी आहे ना खूप तयारी केली होती. कारण का मीठ मसाले किंवा काही सामान भांडी आणण्यापासून, ताटं आणण्यापासून बरेच त्यांनी मेहनत केली होती. आणि आज कार्यक्रम झाला आणि खूप छान वाटलं, कारण का बऱ्याच दिवसापासून आम्ही ह्या जत्रेची वाट बघत होतो. फायनली आज आम्ही त्या जत्रेला गेलो आणि खरंच जाऊन खूप भारी वाटलं, कारण का लहानपणी मी कधी गेलेली मला खरंच आठवत नाही आहे. तर एकीकडे इथे मटण होत होतं आणि इथे बघा चूल पेटवलेले आणि सगळे माझे छोटी सासू आणि मोठ्या सासू आणि ह्या मावशी मामी सगळ्या मिळून इथे ना भाकरी करत होत्या. आणि हे बघा धूर थोडासा लागायला लागलेला, सुरुवात झाली होती, त्यामुळे थोडा त्रास होत होता. आणि ऊन देखील आता आहे ना दोन वाजले होते, सॉरी बारा एक वाजले होते, त्यामुळे ना थोडंसं उन्हाला सुरुवात झाली होती. आणि इथे ना ह्या जत्रेला सगळीजण बघा तुम्ही आजूबाजूला खूप गर्दी आहे, म्हणजे जागेसाठी देखील एवढी भांडणं असतात. त्यामुळे ना सकाळी लवकर जाऊन यांनी जागा पकडली होती, त्यामुळे ना आम्हाला थोडं तरी सावलीमध्ये असं निवांत बसता येते. आजूबाजूला भरपूर गर्दी आहे. तर इथे आहे ना मटण आहे ना शिजलं होतं आणि इथे चिकन म्हणजे आहे ना सगळ्यात छोट्या सासूबाईंनी बनवलं होतं आणि खूप छान केलं होतं. तर इथे बघा धूर लागायला यामुळे ना सगळ्यांना थोडं थोडंसं डोळ्यांना इरिटेट व्हायला लागलं होतं, त्यामुळेच आम्ही ना घरून आहे ना थोडीशी पूर्वतयारी केली होती.
कशाला? हा येत.
आणि परत काय करता? आता हे लय राहिलं. बायका शिकवते. एक काम, हा तेच करायचं ना आता. बेसन कालवून येतं आणि हे क- खोबरं ते हे करायचं, काय करायचं बघा ते.
टाकलंय तो का तिकडे थोडे की.
नाही हे टाकू नका सगळं. खोबरं चालतंय लगेच खोबरं. टाकलं म्हणून चालतंय. ह्याच्यात टाकताय हे मा- मसाला वरून गेल पुन्हा सगळं ते हे खोबरं टाका मग त्यात. बस. पुन्हा हसकवून येईल हे. पाणी आता ह्याच्यात
आता जेवण बनवून झाल्यावरती आहे ना, पहिला नैवेद्य आहे ना मंदिरात दाखवायचा असतो देवाला आणि त्यासाठी खूप गर्दी होती. आणि तुम्ही ही बघू शकता एवढी मोठी जत्रा असते ना, सगळी सगळीकडे अशी आहे ना खूप गर्दी होती आणि सगळीकडे नॉनव्हेज असतं इथे. तर हे बघा, तर नदीच्या बाजूला हे मंदिर आहे आणि स्वरूप आणि त्याचा भाऊ एवढे मस्ती करतायत की यांना त्यांचं कंटिन्यू आईस्क्रीम काही ना काही खाऊ चालू आहे. कुठलाही कार्यक्रम असेल ना तर मुलं असे एन्जॉय करतात, कारण का आपलं थोडंसं दुर्लक्ष होतं आणि मुलांचं खूप एन्जॉय चालू असतं. तर मंदिरात गेल्यानंतर पहिला नैवेद्य मंदिरात दाखवला, दर्शन घेतले, नारळ फोडला आणि त्यानंतर मग सगळ्यांनी इथे जेवायला घेतलं. बरं, तुम्हाला इथला नियम माहिती आहे का? म्हणजे तुम्ही म्हसोबाला वगैरे गेलात ना किंवा रुईच्या म्हसोबाला, तर तिथे आपण जेवढं सामान नेऊ म्हणजे तेल, मीठ, पीठ काही जरी असेल तर तिथे आहे ना आपण ठेवून यायचं. तिथलं सामान आपण अजिबात रिटर्न आणायचं नाही आहे. खाण्याचं सगळं म्हणजे तेलापासून, मिठापासून किंवा काही मसाला वगैरे ते तिकडेच ठेवायचं असतं. आपण फक्त आहे ना भांडी घेऊन जाऊ शकतो. आणि तिथे आहे ना जे सामान जे आपण घेऊन जातो म्हणजे खूप सामान शिल्लक होतं किंवा जेवण जे शिल्लक राहिलं होतं, भाकरी, नॉनव्हेज वगैरे ते सगळं आहे ना तिथले गावकरी येऊन घेऊन जातात. त्यामुळे ते देखील टेन्शन नसतं, अजिबात वाया जात नाही ते. तर तुम्ही कधी गेला असाल ना तर मला नक्की सांगा. तर हे बघा मंदिरात गेलो, लाईन होती कारण का खूप गर्दी झालेली. आता मंदिरात नैवेद्य दाखवल्यानंतर मग सगळ्यांच्या पंक्ती इथे वाढायला घेतले. तर सुरुवात आहे ना मामाकडचं जत्रा होती त्यामुळे आहे ना पाहुण्यांपासून म्हणजे माझे सासरचे होते हे सगळे, तर सगळे जेवायला बसले होते. कारण काय आहे ना त्यांना बरंच आहे ना एक तीन तास त्यांना ट्रॅव्हलिंग करून जायचं होतं, त्यामुळे आधी त्यांना जेवण वाढलं कारण का पुढे लांब आहे त्यामुळे. तर इथे राहुल आणि नेहा आले होते. खरं तर राहुलला आणि नेहाला सुट्टी नव्हती त्यामुळे ना त्यांना यायला थोडा उशीर झाला होता, पण ते वेळेवरती आले ह्यातच आनंद होता. तर इथे माझे काका आहेत. आधी आता सगळ्यांचं जेवण जवळजवळ जे लांबचे आहेत, पप्पांना देखील मुंबईला जायचं होतं त्यामुळे पप्पा आणि काका निघाले होते. तर इथे काका पाया पडतायत माझ्या आईच्या म्हणजे सासूबाईंच्या आणि निघालेत आता ते सगळे. जसजसं जेवण होत आहे तस तसे सगळे एक एक जण आता निघायला सुरुवात झालेली आहे. तर आम्ही तेच सगळ्यांना पा बाय केलं. पप्पांना मुंबईला जायचं आहे त्यामुळे पप्पा लवकर निघाले जेवण करून आणि बाकीचे जे राहिलेत मग एक एक असे पंगत बसत होते. कारण का सकाळपासून आहे ना बरेच म्हणजे बराच वेळ झाला होता जेवण बनवेपर्यंत वगैरे, त्यामुळे भूक लागली होती. मग पटापट अशा पंक्ती बसत होत्या आणि थोड्या वेळाने आम्ही देखील बसलो. मग काकांना पप्पांना बाय केलं आणि नंतर मग परत लगेचच माझ्या ननंद त्या निघाल्या होत्या, लगेच दीर वगैरे निघाले होते. लांबचा प्रवास होता त्यामुळे त्यांना आधी जेवण वाढलं जेणेकरून ते लवकर म्हणजे दिवस मावळायच्या आत घरी जातील. मग सगळ्यांना आधी बाय करून आलो आम्ही.
हा हा.
तर सगळ्यांना बाय केल्यानंतर आम्ही इथे जेवायला बसलो. तर इथे माझ्या मावशीच्या मुली देखील आल्या होत्या. थोडा लेट झाला होता त्यांना, त्यामुळे आहे ना थोड्या गप्पा मारल्या आणि भूक लागले होते त्यामुळे जेवण करायला घेतलं. मामा आम्हाला जेवण वाढत होते.
आता आहे ना मी इथे थोडंसं आहे ना तुम्हाला एका क्लिपमध्ये ही जत्रा कशी आहे ती दाखवते, केवढी गर्दी झालेली आहे आणि सगळेजण जेवढं सामान वगैरे आणणार ना ते इथंच ठेवून जाणार आहेत. जेवायचं वगैरे सगळं आपलं तेल मीठ वगैरे सगळं म्हणजे सामान इथं ठेवणार. मुलं छान एन्जॉय करतायत. त्यानंतर माझी मावशीची मुलगी गेली होती, तर पूर्वी आहे ना एकच मंदिर होतं, त्यामुळे खूप गर्दी होत होती. तर आता काय केलेलं आहे, नदीच्या अलीकडे आणि पलीकडे अशी दोन मंदिर केलेले आहेत, म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित जागा भेटावी आणि छान असं तुम्ही जत्रा वगैरे करता यावी. तर इथे आहे ना आमचं जेवण झालं होतं. माझे सासू सासरे निघाले होते, कारण का लांबचा प्रवास आहे, त्यामुळे ना पटकन असे जसजसे जेवण होत होतं तस तसे सगळे निघत होते. पण आम्हाला सगळं आवरून वगैरे जायचं होतं, त्यामुळे ना सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही पटकन लगेचच थोड्या वेळामध्ये निघालो. तर इथे आहे ना भाऊंना आधी बाय केलं आणि ही शेवटची पंगत होती जेवायला, त्यांना आधी जेवायला वाढलं. आणि खरंच मामांनी आहे ना मटण एवढं छान केलं होतं ना. आणि बाजूचे जे आहेत ना आमच्या बाजूला जे आले होते, ओळख नव्हती आमची, पण त्यांनी आहे ना आमचं बघायला आले होते जेवण कसं झालं आहे, आणि त्यांनी एवढं कौतुक केलं की ते म्हणले की आमचं आहे ना काहीतरी चुकीचं झालं तरी वगैरे झाली नाही आणि ही तरी बघा. त्यामुळे आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही घेऊन जावा, तसंही शिल्लक राहिलं आहे आणि इथे काही घेऊन जाता येत नाही आहे, त्यामुळे ते घेऊन जात आहेत. आणि अशा प्रकारे आजची जत्रा इथे संपलेली आहे. सगळं आवरून आम्ही घरी गेलो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.